श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. संकटाशी सामना. संकटाशी सामना करणं हेच पुरुषार्थाचं लक्षण आहे. आपल्यावर जेव्हा संकट येतं त्यावेळी आपली परीक्षा पाहिली जाते. आपण त्या परीक्षेला पास का नापास हे पाहिलं जातं. तसंच एक गोष्ट पाहायला मिळते की संकट आलं की त्या संकटावर मात कसं करायचं. एक बादशाह होता, परंतु त्याच्याजवळ सर्व काही व्यवस्था सुरळीत असायची. तो अत्यंत थाटात राहायचा. एकदा शेजारच्या देशाने त्याला युद्धाचं आव्हान दिलं. आता संकट तर आलेलं आहे, युद्ध तर करावंच लागणार आहे. परंतु बादशाह आपले सैन्य घेऊन सीमेवर निघाला. त्याने कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही, थेट आव्हान दिलं. परंतु ज्याप्रमाणे युद्धाचं आव्हान त्याने स्वीकारलं त्याचप्रमाणे तो सैन्य घेऊन सीमेवर सुद्धा आला. परंतु दुर्दैवाने त्याला शत्रूकडून हार पत्करावी लागली. युद्धामध्ये तो यशस्वी झाला नाही, अपयशी ठरला, हार पत्करावी लागली आणि त्याला बंदी बनवून आणण्यात आलं. त्याला त्या जेलमध्ये ठेवण्यात आलं. तेथे स्वयंपाकांनाही ठेवण्यात आलं होतं. त्याने आपल्या स्वयंपाकास जे लोक तिथे होते जेवण बनवणारे, त्या लोकांना जेवण बनवण्यास सांगितले. तेव्हा त्यांच्याकडे एक मांसाचा तुकडा उरला होता. त्यांनी तोच तुकडा उकळण्यासाठी ठेवला. तेवढ्यात तेथे एक कुत्रा आला होता. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ.
एक मांसाचा गोळा जो उकळण्यासाठी ठेवला होता आणि त्याच वेळेला तो कुत्रा येऊन राहिला होता. कारण मांसाच्या तुकड्याचा वास आल्याने त्याने त्या भांड्यात तोंड घातलं, पण त्याचे तोंड त्या भांड्यामध्ये अडकले. आपले तोंड भांड्यातून सोडवू न शकलेले ते कुत्रे पळून गेले. ते पाहून जो बादशाह होता तो हसत हसत त्यांच्या मागे जाऊ लागला, कारण त्या बादशाला हसू आवडलं नाही. तो जोर जोरात हसू लागला. बादशाह हसतो हे पाहून पहाऱ्यावरती असलेले सैनिकांनी हसण्याचं कारण विचारलं, तुम्ही इतक्या अडचणीत असून सुद्धा असे जोरजोरात कसे का हसता? दुसरा कोणी असता तर शर्मेने मान खाली घालून बसला असता. तेव्हा बादशाह म्हणाला, तोंड लपवून कोणती समस्या सुटते काय? वेळ फिरली की काय काय करावं लागतं ते आता या कुत्र्यांपासून पाहायला मिळालं. याचं मला हसू आलं आणि शिकायलाही मिळालं. म्हणजे खरा माणूस दुःखी असूनही पचवू शकतो, परंतु संकट समयी आशावादी राहून संकटाशी मुकाबला करणारे धैर्यशील म्हणवले जातात. म्हणजे विचार करा, आपल्याला ज्याप्रमाणे एखादं संकट उभं राहिलेलं आहे, संकटाचा सामना करायचा आहे, बादशाने विचार केला का? जे आव्हान होतं, जे युद्ध करायचं होतं, त्याने विचार न करता त्या युद्धाचं आव्हान स्वीकारलं आणि तो तिथे बघा प्रत्यक्षपणे पोहोचला. परंतु यश अपयश येतच असतात, परंतु तो त्या स्पर्धेमध्ये, त्या युद्धामध्ये अयशस्वी ठरला. आता अयशस्वी ठरला एवढा मोठा बादशाह, परंतु त्याला बंदी करण्यात आली. जिथे लोक राहायची, जिथे जेवण बनवणारी होती त्या ठिकाणी त्याला सुद्धा ठेवण्यात आलं.
आणि त्याच वेळेला बघा, एक मांसाचा गोळा उकळण्यासाठी ठेवला होता आणि तिथे तो कुत्रा आला आणि त्या कुत्र्याने त्या भांड्यामध्ये तोंड घातलं आणि तो त्याचं तोंड संपूर्णपणे त्या भांड्यामध्ये अडकला आणि तो तिथून धावत सुटला. मग आता बादशाने पाहिलं, त्याला हसू आवरेना. मग ही गोष्ट लक्षात येताच असलेला जो पहारेदारी होता त्याने विचारलं, अरे एवढं मोठं संकट असताना हा बादशाह इतका का जोरजोराने हसतो? याचं कारण अजूनपर्यंत कोणाला कळलं नाही. त्याने विचारलं आणि बादशाने सरळपणे उत्तर दिलं, संकट असो किंवा अडचण असो, आपण आपलं तोंड कधीही लपवायचं नाही. ज्या अर्थाने आपल्यावर आलेलं संकट किंवा कुठलीही अडचण असू दे किंवा एखादा प्रश्न असू दे, त्या संकटाशी सामना करण्यासाठी आपल्याला तत्पर राहावं ही संकल्पना आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण ज्या प्रकारे आपण एखादं काम असेल त्या कामासाठी आपण कधी तत्पर राहत नाही, त्या कामाचं नियोजन करत नाही, त्या कामाचं महत्त्व जाणून घेत नाही, मग शेवटी आपल्याला ते काम अवघड होऊन जातं. जे काम आहे त्या कामाचं संपूर्णपणे नियोजन करून त्याचा अर्थ काय आहे, त्याचं महत्त्व काय हे जर जाणून घेतलं तर आपल्याला सर्व गोष्टी समजून जातील. बरोबर की नाही? एखादी परीक्षा असेल, आता परीक्षा म्हटली की आपल्याला पेपर अवघड जातील का सोपे जातील, परंतु जर आपण अभ्यास केला तर आपल्याला पेपर सोपे जातील आणि जर अभ्यास केला नाही तर पेपर नक्कीच ना अवघड जातील, कारण का अभ्यास केलेला नाही आहे. मग शेवटी त्यामध्ये आपण काय विचार करणार, अरे आपल्याला सुद्धा एखाद्या परीक्षेला सामोरं जायचं आहे, आपल्याला सुद्धा इंटरव्ह्यूला जायचं आहे, परंतु इंटरव्ह्यूला जायचं म्हटलं की कोणते प्रश्न विचारणार, कसे प्रश्न विचारणार, विचारणार तरी कोण असेल, असे प्रश्न आपल्याला आतमध्ये जाणवत असतात. परंतु तिथे जातपर्यंत बघा आपले पाय लटपटत असतात की कसे इंटरव्ह्यूला प्रश्न विचारतील, कसा मी जाऊ.
संपूर्णतः धगधग असतं. परंतु एकदा का त्यांच्यासमोर गेला, त्यांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली की बघा आपल्याला वाटतं अरे साधेसुधे प्रश्न असतात, बरोबर आहे. आपण जे काय शिकलो, आपलं संपूर्णपणे बघा जो बायोडाटा असतो तो संपूर्णपणे त्यांच्यासमोर आपण जे कर्म केलेले आहेत त्यांना त्यांचा उलगडा करून सविस्तरपणे सांगायचं असतं. परंतु आपला आत्मविश्वास काय होतं, डळमळीत होत असतो. म्हणून संकट आणि संकटावर आपण ज्यावेळी मात करतो त्यावेळी नक्कीच त्याचं उत्तर आपल्याला मिळत असतं. म्हणून संकटाच्या वेळी जो धावून येतो तोच खरा मित्र आहे. परंतु ज्या वेळेला आपण एकटे असतो त्यावेळेला कोणीही मित्र जर आपल्यासोबत नसेल तर परमेश्वर आपल्यासोबत नक्कीच असतो. विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणून संकटाशी सामना करण्यासाठी आपल्याला कोणाला डिवचायचं नाही, परंतु प्रत्यक्षात आपल्याला कोणी आव्हान दिलं तर रागाच्या भरात कधी स्वीकारायचं नाही. शांततेनं जे आव्हान दिलेलं आहे ते स्वीकारून त्याला त्याचं उत्तर प्राप्त करून देणं ही काळाची गरज आहे. जय जय रघुवीर.